आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने आमच्या चळवळीचे मार्गदर्शक लोकनेते बापूसाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली परळी येथे ही दुर्दैवी घटना घडली, त्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी आलो आहोत. परळी येथे गेल्या 4 दिवसापूर्वी पंढरपुराहून परळीला एक मजुरी करणारा दलित कुटुंब, वाघमारे कुटुंब उपजीविकेसाठी फिरत असताना परळी येथील रेल्वे स्थानकामध्ये विसावा घेऊन थांबला होता. रात्रीची वेळ होती, आई आजारी होती, वडील आईला औषध देण्यासाठी बाहेर गेले असता त्या 6 वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने नजर ठेवून तिला आडोशाने तिला बलात्कार केलेला आहे. 6 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करण्याची घटना या ठिकाणी घडली आणि अशा हरामखोराला फाशी शिक्षा झाली पाहिजे ही मागणी आमच्या बहुजन विकास अभियानची आहे. आज महाराष्ट्रामध्ये असेल, समान देशामध्ये असेल, 7 वर्षाच्या महिलेपासून ते 3 वर्षाच्या चिमुकलीपर्यंत कुणी सुरक्षित नाही. पण बहुजन विकास अभियानची मागणी आहे, हा कायदा कडक करा आणि जो कोणी असे हरामखोर असतील, जे कोणी दोषी असतील त्यांना 15 दिवसात फाशी लटकावलं पाहिजे. समाजामध्ये भीती निर्माण झाली पाहिजे. त्या निर्दोष मुलीची काय चूक असेल, तिचं वय 6 वर्ष आहे, त्या मुलीला काहीच कळत नाही, अशा मुला देखील दरबार जोडत नाही. पुन्हा घटनेचा सर्व उदगीरमध्ये निषेध करतात. परळीमध्ये अत्यंत मोठा मोर्चा निघाला, सर्व स्तरातून या घटनेचा निषेध होत आहे. पण उदगीरमध्ये देखील आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने या घटनेचा निषेध करून माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देतो. आमची मागणी आहे दुसऱ्या तात्काळ कारवाई व्हावी. तर तात्काळ कारवाई बहुजन विकास अभियान यापेक्षा मोठा आंदोलन आम्ही सर्वांच्या वतीने उदगीरमध्ये काढणार आहोत, हे देखील सांगितलं. जय हिंद, जय भीम, जय संविधान.